2014 साली सत्तेत आल्यावर ना खाऊंगा ना खाने दुंगा म्हणणाऱ्या पंतप्रधान मोदींची मागील 11 वर्षातील वाटचाल मात्र खाऊंगा भी और पचाऊंगा भी अशीच झाली आहे. आता मी हे का म्हणतोय, तर याचं कारण आहे मोदी सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाचा 12,000 कोटींचा घोटाळा उघड झालाय आणि हा घोटाळा झालाय पंतप्रधान कौशल्य विकास योजनेमध्ये. ही तीच योजना आहे जिच्या माध्यमातून देशभरातील कोट्यावधी तरुणांना विविध क्षेत्रातील रोजगारासंदर्भातील स्किल ट्रेनिंग म्हणजेच कौशल्य प्रशिक्षण दिलं जाणार होतं, ज्यातून देशभरातील तरुणांना नव्या रोजगारासाठी सक्षम बनवलं जाणार होतं. मात्र आता या योजनेमुळे देशभरातील तरुण किती सक्षम बनलेत हे माहित नाही, पण कॅगच्या रिपोर्टनुसार याच कौशल्य विकास योजनेमध्ये 2015 ते 2022 या 7 वर्षांच्या काळामध्ये 12,000 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचं मात्र समोर आलंय. म्हणजे पंतप्रधान कौशल्य विकास योजनेतून विविध क्षेत्रातील रोजगारांसाठीच्या स्किल बाबत ट्रेनिंग देण्यासाठी खोट्या कंपन्यांच्या नावावर कॉन्ट्रॅक्ट घेणं, ट्रेनिंग दिल्याचं भासून लाभार्थ्यांचे खोटे आकडे सादर करून कोट्यावधी लाटणं, खोटे फोन नंबर, खोटे ईमेल आयडी वापरून खोट्या लाभार्थ्यांचा आकडा दाखवणं, लाभार्थ्यांची बँक खाती न दाखवता त्यांचे पैसे वेगळ्याच अकाउंटवर वळवून गैरव्यवहार करणं, असे एक ना अनेक उद्योग करून हा 12,000 कोटी रुपयांचा घोटाळा करण्यात आलाय. म्हणजे या कौशल्य विकास योजनेअंतर्गत तरुणांना रोजगार मिळवण्यासाठीचं कौशल्य मोदी सरकारनं शिकवलंय की नाही माहित नाही, पण घोटाळा कसा करायचा, त्यासाठी कोणकोणत्या युक्त्या वापरायच्या हे मात्र यातून मोदी सरकारनं नक्कीच शिकवलंय. त्यामुळेच या व्हिडिओच्या माध्यमातून मोदी सरकारच्या पंतप्रधान कौशल्य विकास योजनेतला हा 12,000 कोटी रुपयांचा घोटाळा नेमका कसा झालाय, त्याची पाळंमुळं कुठपर्यंत पोहोचलेली आहेत हेच आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. मात्र त्याआधी माझं हे चॅनल पटकन सबस्क्राईब करा, कारण जर तुम्ही माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नाहीत तर मी बनवत असलेले हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत. तर चला पटकन माझं हे चॅनल सबस्क्राईब करा. आता कौशल्य विकास योजनेच्या लॉन्चिंग पासूनच हा संपूर्ण विषय आपण समजून घेऊ. पंतप्रधान झाल्याच्या अगदी दुसऱ्याच वर्षी म्हणजे 2015 साली नरेंद्र मोदींनी ही पीएम कौशल्य विकास योजना सुरू केली. या योजनेचं टार्गेट होतं देशातील बेरोजगार तरुणांना 724 प्रकारच्या स्किल शिकून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं, रोजगाराचे नवे दरवाजे खुलं करणं. त्यासाठी 2015 पासून 2022 पर्यंत ही योजना 3 टप्प्यांमध्ये चालवण्यात आली. यातील पहिला टप्पा 2015 ते 2016 दरम्यान चालवला गेला, ज्यामध्ये देशभरातील 24 लाख तरुणांना रोजगारासाठीच्या स्किलचं ट्रेनिंग दिल्याची आकडेवारी सादर करण्यात आली. तर दुसरा टप्पा ऑक्टोबर 2016 ते 2020 पर्यंत चालवला गेला. याच दुसऱ्या टप्प्यामध्ये 1 कोटी 10 लाख तरुणांना स्किल ट्रेनिंग दिल्याचा दावा केला गेला. तर तिसरा टप्पा जानेवारी 2021 ते मार्च 2022 पर्यंत पार पडला. यामध्ये 8 लाख तरुणांना ट्रेनिंग दिल्याचं दाखवण्यात आलं. आता इथे एक गोष्ट नीट समजून घ्या, जी व्यक्ती या योजनेअंतर्गत ट्रेनिंग घेईल त्या प्रत्येक लाभार्थी व्यक्तीला ट्रेनिंग काळामध्ये 1500 रुपये ट्रेनिंग भत्ता आणि ट्रेनिंग पूर्ण झाल्यावरती 500 रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जाणार होता. त्यासाठी 2015 ते 2022 या 7 वर्षांच्या कालावधीमध्ये 3 टप्प्यात राबवलेल्या या योजनेसाठी मोदी सरकारनं एकूण 14,450 कोटी रुपये निधीही वितरित केला. अगदी याच निधीच्या आधारे देशातील 1 कोटी 32 लाख तरुणांना 3 टप्प्यामध्ये कौशल्य प्रशिक्षण म्हणजे स्किल ट्रेनिंग दिल्याचा डंकाही मोदी सरकारकडून पिटण्यात आला. मात्र वास्तव काही वेगळंच होतं, कारण कॅगनं केलेल्या ऑडिटमधून याच पंतप्रधान कौशल्य विकास योजनेच्या वास्तवाचा खरा भांडाफोड झाला आणि 12,000 कोटी रुपयांचा घोटाळा उघडकीस आला. आता हा घोटाळा कशा कशा पद्धतीनं आणि कोणकोणत्या युक्त्या वापरून करण्यात आलाय तेही नीट समजून घ्या. कॅगच्या अहवालानुसार स्किल इंडिया पोर्टलवरील नोंदींमध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यांबाबत मोठ्या विसंगती आढळल्या आहेत. म्हणजे पंतप्रधान कौशल्य विकास योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील एकूण लाभार्थ्यांपैकी 90,66,000 लाभार्थ्यांची स्किल इंडिया पोर्टलवर नोंदणी करताना त्यांच्या बँक खात्यांची माहिती 0, NA किंवा रिकामी ठेवण्यात आली आहे. तर 52,000हून अधिक लाभार्थ्यांसाठी बँक खाते क्रमांक रिपीट रिपीट करून वापरण्यात आले. तर अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यांचा नंबर हा 11111 किंवा 123456 असा फेक वापरण्यात आला. तर अनेक लाभार्थ्यांच्या बँक डिटेल्सच्या जागी नाव किंवा एखादं चिन्ह भरण्यात आलं. आता लाभार्थ्यांच्या बँक खात्याचे डिटेल्स हे स्किल ट्रेनिंग दरम्यान याच लाभार्थ्यांना 1500 रुपये ट्रेनिंग भत्ता आणि 500 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी आवश्यक असतात. म्हणजे या दोन्ही अमाऊंट्स डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर पाठवल्या जातात. मात्र इथे तसं झालेलं नाहीये. या उलट खोटे लाभार्थी आणि खोट्या बँक अकाउंटवरती पैसे वळवून हा घोटाळा करण्यात आल्याचा ठपका कॅगच्या अहवालानुसार ठेवण्यात आलाय. आता जेव्हा कॅगनं केंद्रीय कौशल्य विकास मंत्रालयाला बँक अकाउंट डिटेल शिवाय लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती पैसे कसे ट्रान्सफर केले असा सवाल केला, तेव्हा लाभार्थ्यांच्या आधार कार्डशी लिंक खात्यांवरती पैसे ट्रान्सफर केल्याचं उत्तर कौशल्य विकास मंत्रालयानं दिलं. मात्र प्रत्यक्षात त्याचाही डेटा कौशल्य विकास मंत्रालयाला सादर करता आला नाही. म्हणजे केंद्रीय कौशल्य विकास मंत्रालयाला फक्त 17,69,000 लाभार्थ्यांनाच पैसे पाठवल्याचे डिटेल्स कॅगच्या चौकशीमध्ये देता आले आणि हा आकडा टोटल लाभार्थ्यांच्या दाखवलेल्या संख्येच्या फक्त 18% आहे. म्हणजे 82% लाभार्थ्यांचे पैसे हडप करण्यात आले, जी किंमत होते तब्बल 12,000 कोटींपेक्षाही जास्त.
आता घोटाळा करण्यासाठी केलेल्या गडबडीचा दुसरा प्रकार बघा. कॅगच्या अहवालानुसार स्किल इंडिया पोर्टलवर ट्रेनिंग घेणाऱ्या लाभार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी लागणारे फोन नंबर आणि ईमेल आयडी ही फेक असल्याचं उघड झालंय. म्हणजे स्किल इंडिया पोर्टलवरती 53 असे ईमेल आयडी सापडलेत जे तब्बल 5000 लाभार्थ्यांसाठी रिपीट करून वापरण्यात आलेत. तर एकूण लाभार्थ्यांपैकी 71,20,995 जणांच्या नोंदीसाठी वापरलेले ईमेल आयडी फेक निघाले. ईमेल आयडी प्रमाणेच मोबाईल नंबर देखील फेक वापरण्यात आल्याचं उघड झालंय. म्हणजे एकच मोबाईल नंबर तब्बल 6759 लाभार्थ्यांच्या नोंदीवेळी वापरण्यात आल्याचं दिसून आलंय. तर एकूण 10,56,475 लाभार्थी असे आहेत की ज्यांचे मोबाईल नंबर चुकीचे, म्हणजे 10 डिजिट पेक्षा कमी अंक किंवा काहीही रॅन्डम नंबर वापरून भरण्यात आले, जसे की 1111111, 10000, ABCDFG असे मोबाईल नंबर भरण्यात आले. आता गडबडीचा तिसरा प्रकारही बघा. म्हणजे ही ट्रेनिंग घेणाऱ्या लाभार्थ्यांच्या नावाची, बँक खात्यांची, फोन नंबरची, ईमेल आयडीची डिटेल जशी स्किल इंडिया पोर्टलवरती भरणं आवश्यक होतं, सेम तसंच लाभार्थ्यांना ट्रेनिंग देणाऱ्या ट्रेनरचं नाव, त्यांचा बॅच नंबर आणि त्यांचे डिटेल्सही स्किल इंडियाच्या वेबसाईटवरती अपलोड करणं आवश्यक होतं. मात्र कॅगच्या तपासणीतून हे उघड झालंय की 1507 बॅचमध्ये ट्रेनर कोण होते हे नमूदच करण्यात आलं नाही. तर अनेक ठिकाणी ट्रेनरची नावही खोटी असल्याचं उघड झालंय. तर काही ठिकाणी एका एका ट्रेनिंग सेंटरमध्ये 900-900, 1-1 हजार ट्रेनर दाखवण्यात आले. त्याचवेळी ही ट्रेनिंग योग्य झाली की नाही हे ठरवणाऱ्या आणि अंतिमतः प्रमाणपत्रांचं वाटप करणाऱ्या फायनल असेसर म्हणजेच अंतिम मूल्यांकनकर्त्या अधिकाऱ्यांची नावही दाखवली गेली नाहीयेत. म्हणजे ही ट्रेनिंग कोणी दिली, सर्टिफिकेट कोणी वाटल्या याचा काहीच अत्ता पत्ता नाही. आता याच घोटाळ्यासाठीच्या गडबडीचा चौथा प्रकार बघा. कॅगच्या अहवालानुसार लाखो लाभार्थ्यांना ट्रेनिंग देणाऱ्या कंपन्याच खोट्या किंवा बंद निघाल्या. म्हणजे याच पंतप्रधान कौशल्य विकास योजनेसाठी दिल्लीतील निलिमा मुव्हिंग पिक्चर नावाच्या कंपनीनं जानेवारी 2020 ते नोव्हेंबर 2020 दरम्यान 33,493 लाभार्थ्यांना ट्रेनिंग दिल्याचं स्किल इंडियाच्या वेबसाईटवरती नमूद करण्यात आलंय. मात्र कॅगच्या ऑडिट वेळी ही कंपनीच बंद असल्याचं निदर्शनास आलं. आता कॅग कडून जेव्हा अधिक चौकशी करण्यात आली तेव्हा लक्षात आलं हीच निलिमा मुव्हिंग पिक्चर नावाची कंपनी प्रत्यक्षात रजिस्ट्रार कंपनीच नव्हती. बरं, या कंपनीनं आपल्याकडील कर्मचाऱ्यांची संख्या 10 दाखवली होती. मग या 10 कर्मचाऱ्यांनी अवघ्या 10 ते 11 महिन्यामध्ये विविध राज्यातील 33,000 लोकांना ट्रेनिंग दिलं कसं, हा प्रश्नही कॅग कडून उपस्थित करण्यात आलाय.
त्यानंतर या संपूर्ण प्रकाराच्या अधिक खोलात गेल्यावर कॅगच्या लक्षात आलं की या निलिमा मुव्हिंग पिक्चर कंपनीनं काही ठराविक ट्रेनिंग सेंटरवरील फोटो हे अनेक ठिकाणच्या ट्रेनिंग बाबतची माहिती स्किल इंडियाच्या वेबसाईटला देताना अपलोड केले होते. म्हणजे समजा बिहारमधील एका ठिकाणी या कंपनीच्या ट्रेनिंगचं आयोजन केलं असेल तर तिथलेच फोटो बिहारच्या इतर जिल्ह्यातील ट्रेनिंगच्या नावाखाली, राजस्थानमधील ट्रेनिंगच्या नावाखाली, महाराष्ट्रातील ट्रेनिंगच्या नावाखाली अपलोड करण्यात आले होते. म्हणजे एकाच ट्रेनिंगच्या फोटोचा मल्टिपल ठिकाणच्या ट्रेनिंग बाबतची माहिती स्किल इंडियाच्या वेबसाईटवर भरताना कंपनीनं वापर केला होता. आता हेच बघा, हा फोटो बिहारच्या गयामधील ट्रेनिंगचा असल्याचं दाखवण्यात आलंय. मात्र त्यानंतर हाच फोटो उत्तर प्रदेशच्या बहरीच मधील ट्रेनिंग सेंटरचा असल्याचंही इथं नमूद केलंय. आता हा फोटो आधी महाराष्ट्रातील जळगाव मधील ट्रेनिंगचा दाखवलाय, नंतर तोच फोटो राजस्थानमधील ट्रेनिंगचा असल्याचंही दाखवण्यात आलंय. इतकंच काय तर एकाच लाभार्थ्याचा फोटो अनेक लाभार्थ्यांच्या अर्जावरती वापरण्यात आलाय. या पलीकडे जात काही ठिकाणी तर ट्रेनिंग मीडियाची दाखवली आहे आणि फोटो कुठल्या तरी डॉक्टरांच्या ग्रुपचा लावण्यात आलाय. म्हणजे इतक्या लबाड्या या योजनेमध्ये करण्यात आल्या आहेत. त्यात आणखी एक धक्कादायक गोष्ट म्हणजे याच निलिमा मुव्हिंग पिक्चर नावाच्या कंपनीनं 725 बॅच मध्ये 33,493 लाभार्थ्यांना ट्रेनिंग दिल्याचं दाखवून कोट्यावधी रुपये लाटले होते. मात्र कॅगच्या प्रत्यक्ष तपासणीमध्ये या कंपनीनं फक्त 24 बॅच मध्ये अवघ्या 812 लोकांना ट्रेनिंग दिल्याचं उघड झालंय. बाकी सर्व आकडे फेक होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी ट्रेनिंग दिल्याचे फोटोही फेक निघाले. यानंतर आणखी एका ट्रेनिंग देणाऱ्या कंपनीचंही उदाहरण बघा. तर रॅडिएटर डिझाईन नावाच्या कंपनीनं जानेवारी 2020 ते फेब्रुवारी 2020 या एका महिन्याच्या कालावधीमध्ये 15,218 लोकांना video editing, acting, dancing, cameraman अशा जॉब रोलची ट्रेनिंग दिल्याचं स्किल इंडियाच्या वेबसाईटवरती नमूद करण्यात आलं होतं. पण कॅगनं जेव्हा याच कंपनीची चौकशी केली तेव्हा हीच रॅडिएटर डिझाईन कंपनीच अस्तित्वात नसल्याचं उघड झालं. तर या कंपनीनं आपल्या ऑफिसचा जो पत्ता दिला होता त्या ठिकाणी एक छोटंसं दुकान असल्याचं कॅगच्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. आता संपूर्ण घोडबंगाल इथे संपलेला नाहीये. तर राजस्थानच्या जयपूरमधील कल्चरल सोसायटी नावाच्या कंपनीनं तर हद्दच केली आहे. म्हणजे जयपूरमधील कल्चरल सोसायटी कंपनीनं 56,203 लोकांना स्किल ट्रेनिंग प्रोग्राम आणि प्रमाणपत्र वाटपाचं खोटं मीडिया कव्हरेज दाखवलं आणि तेच खोटं मीडिया कव्हरेज केंद्रीय कौशल्य विकास मंत्रालयाला सादरही केलं. पाहिलं किती हद्द झाली आहे ती. आता या घोटाळ्यासाठीच्या गडबडीचा कॉमेडी प्रकारही बघा.
म्हणजे याच पंतप्रधान कौशल्य विकास योजनेतील स्किल ट्रेनिंगचं फिजिकल इन्स्पेक्शन करावं लागतं. त्यासाठी काही इन्स्पेक्शन अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाते. मात्र इथे तर आशिष सनवाल नावाच्या इन्स्पेक्शन अधिकाऱ्यानं एकाच दिवसामध्ये आंध्र प्रदेश, गुजरात, झारखंड, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तामिळनाडू आणि तेलंगणा म्हणजे 8 राज्यांमध्ये एकाच दिवशी प्रत्यक्ष उपस्थित राहत इन्स्पेक्शन केल्याचं दाखवण्यात आलंय. आता हा एकटाच अधिकारी नाहीये, तर प्रवीण कुमार, सुषमा बॅनर्जी अशा नावाचे आणखी काही अधिकारीही दाखवण्यात आले, ज्यांनी एकाच दिवसामध्ये अनेक राज्यात फिजिकल उपस्थित राहून इन्स्पेक्शन केल्याचं स्किल इंडियाच्या वेबसाईटवरती नोंदवण्यात आलंय. म्हणजे एखाद्या देवालाही एकाच दिवशी एकाच वेळी इतक्या साऱ्या राज्यांमध्ये अवतरता आलं नसतं, ते या कौशल्य विकास योजनेतील अधिकाऱ्यांनी करून दाखवलंय. पाहिलं कशा प्रकारे 12,000 कोटींचा घोटाळा करण्यात आलाय तो. म्हणजे जेव्हा पंतप्रधान मोदींनी ही योजना सुरू केली तेव्हा कौशल्य विकास मंत्रालयाचे मंत्री होते राजीव प्रताप रूडी. नंतर 2017 साली हेच मंत्रालय आलं धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे. त्यानंतर 2019 साली याच खात्याचे मंत्री बनले महेंद्रनाथ पांडे आणि 2021 मध्ये हेच मंत्रालय पुन्हा गेलं धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे. म्हणजे मोदी सरकारच्या या 3 मंत्र्यांच्या कार्यकाळात हा 12,000 कोटींचा घोटाळा करण्यात आलाय. त्यामुळे ना खाऊंगा ना खाने दुंगा म्हणणाऱ्या मोदी सरकारचा खरा चेहरा आता देशासमोर उघड झालाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याचबरोबर या विषयावरती तुमची मतं काय आहेत ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.